Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुणे जिल्ह्यातील बारामतीतील मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात सकाळी साडे अकराच्या दरम्यान भीषण अपघात झाला. या अपघातात वडील आणि त्यांच्या दोन चिमुकल्या मुलींसह तिघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एका डंपरला गाडी धडकून गाडी चाकाखाली गेल्याने तिघेही जण चेंगरले गेले. सकाळी वर्दळीच्या ठिकाणी डंपरच्या चाकाखाली बाईक सापडल्याने तिघे चेंगरले. यात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. या डंपरखाली बाईक चिरडली आणि अपघात झाला. घटनेत ओंकार आचार्य, मूळ राहणार सणसर, तालुका इंदापूर, सध्या राहणार मोरगाव रोड, बारामती यांचा जागीच मृत्यू झाला. ओंकार यांच्या बाईकवर दोन मुली होत्या. यामध्ये चार वर्षांची मधुरा आणि दहा वर्षांची सई या दोघीही गंभीर जखमी झाल्या. मात्र दवाखान्यात उपचारासाठी पोहोचण्यापूर्वीच त्यांचाही मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील तिघेही जण एकाच अपघातात गेल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेत तपास सुरू केला आहे.